आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
उकाडा असल्याने अंगणात झोपणे जीवावर बेतलं आहे. सांगलीच्या मोही गावामध्ये कंपाऊंडची भिंत अंगावर कोसळून तीन महिला जागीच ठार झाल्या आहेत. खानापूर तालुक्यातील मोहीमध्ये शेजारच्या घराच्या कंपाऊंडची भिंत अंगावर कोसळून अंगणात झोपलेल्या तीन महिला जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. रात्री एक वाजताच्या सुमारास ही घटना घडली. दोघे जण यात जखमी असून त्यांना करंजेमधील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. हौसाबाई विष्णू खंदारे, कमल नामदेव जाधव, सोनाबाई विष्णू खंदारे अशी मृत महिलांची नावे असून या मायलेकी आहेत. हे सर्वजण रात्री प्रचंड उकाडा असल्याने आपल्या पत्र्याच्या घरासमोरील पटांगणात झोपले होते. झोपण्याच्या जागी डोक्याकडील बाजूस शेजारच्या घराच्या कंपाऊंडची भिंत होती, जी रात्री अचानक कोसळली. याच भिंतीच्या शेजारी झोपलेल्या तिघींच्या डोक्यावर कोसळली आणि त्यांचा त्यात जागीच मृत्यू झाला. सावित्री तुळशीराम हसबे या जखमी आहेत. आकस्मिक घटनेत एकाच कुटुंबातील तीन जण मरण पावल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
काय आम्ही ते आमच्या झोपा लागले होते, ते पडलेलं आम्हाला माहिती नव्हतं. ते भावानं बघितलं आणि भावानं काढले ओढून आणि तवर ते नाना नाणे येऊन ती दोघी तिघीसनी काढलं ओढून.
किती वाजता झालं रात्री?
मी एक दीड वाजले होते.
बाहेर का झोपत उकाडा असल्यामुळे?
उकाडते म्हणून बाहेर झोपते, वरसाला झोपते उन्हाळ्याचं असं बाहेर.
हं. किती होते एकूण झोपलेले किती जण होते?
चौघं होतो आम्ही त्यात, आई आणि मी, आम्ही तिघी बहिणी बहिणी
हं. हं.
आणि भाऊ म्हणून
आणि भाऊ तिकडल्या बाजूला होता.
हं. ठीक.
साडे अंदाजे साधारण दीड वाजता, दीड वाजता सुमारास आमच्या गावावर फार शोककळा झाली. त्यात ती तीन मयत झाली, ती एक जखमी आहेत. तर शासनाकडून किंवा कलेक्टर ऑफिस किंवा तहसीलदाराकडून आमच्या या गरीब कुटुंब आहे, त्या गरीब कुटुंबाला काहीतरी थोडा न्याय मिळाला पाहिजे, अशी एक आमच्या गावकरी मार्फत विनंती आहे.
नेमकं काय झालं?
नेमकं काय, जरा गरीब असल्यामुळे ती पत्र्याचं घर होतं. रात्री जरा थोडा उकाडा जास्त वाढला होता, त्यामुळे ती शेजारी एक कंपाऊंड होतं, त्या कंपाऊंडच्या शेजारी ती झोपली होती आणि त्यामुळं रात्री अचानकपणे ते भीत कंश म्हणजे जरा थोडी कमकुवत असल्यामुळं त्या भीत रात्री पडलेली, काही त्यांना काही आठवण झालेलं नाही, त्यामुळं रात्रीच ती झाली ती.
ओके.
हां, बरं. तुम्ही कुठं झोपला होता?
ह्यांच्या बगलच मी झोपलो होतो.
बरं.
काय झालं नेमकं?
आवाज काय धप्पा कसा, भिंतीचा आवाज एकदम आला का?
एकदम आला आवाज.
बरं, ओरडल्या का त्या?
नाही, एकदम गुप्त.
बरं.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.